नमस्कार, मी Kavitta nehere. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचे थालीपीठं. खूप छान असे बनतात, पौष्टिक पण आहे. एकदा तुम्ही नक्की घरी करून पहा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आपण रेसिपी बघूयात. इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे. तो छान कापून साल काढून घ्यायची आहे त्याची. इथे मी साल काढून घेतलेली आहे. इथे आपण छान असं किसणीने किसून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने आपण किसून घेणार आहोत. मी इथे मसाला बनवणार आहे. 1 चमचा धने घेतले, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, लसणाच्या 10-12 पाकळ्या, थोड्याशा आलं घेतलेलं आहे आणि 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे छान मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी चण्याचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्या घरात जे अवेलेबल पिठं असतील तुम्ही ते पिठं घेऊ शकता. किसलेला दुधी भोपळा आणि बारीक कापलेला आपण कांदा घेतलेला आहे. जे वाटण केलेलं होतं ते काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. 1 चमचा लाल तिखट, अर्धा ते 1 चमचा हळद आणि सफेद तीळ टाकलेले आहेत. भरपूर असे सफेद तीळ घेतलेले आहे. इथे आपण छान असे मळून घेणार आहोत. पाणी खूप आपण थोडं थोडं वापरणार आहोत, कारण की दुधी भोपळ्यालाच खूप पाणी सुटलेलं असतं. एकदम पातळ असं गोळा तयार करून घेणार आहोत. इथे आपल्या मळून झालेलं आहे. इथे आपण 1 चमचा तेल टाकून पीठ छान मळून घेणार आहोत.
हे झाल्यानंतर आपण 5 ते 10 मिनटं आपण पीठ ठेवणार आहोत. इथे मी पळपोट घेतले, त्यावरती एक रुमाल घेतलेला आहे, तो छान धुवून त्याला थोडंसं पाण्याचे हात लावायचे आहे. इथे गोळा घेतला आहे मी पिठाचा. गोळा थापताना आपण थोडंसं हाताला पाणी लावून घेणार आहोत. छान अशा थालीपीठात थापून घेणार आहोत आपण. हाताला जर चिपकायला लागलं की आपण परत थोडंसं पाणी हाताला लावून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण हे करून घेणार आहोत. थोडे तव्याला छान तेल लावून आपण तव्यावरती थालीपीठ टाकून घेणार आहोत. त्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. थोड्या वेळाने झाकण काढून आपण दुसऱ्या साईडनीही भाजून घेणार आहोत थालीपीठ. इथे तुम्ही तेल, बटर किंवा घी काहीही वापरू शकता. मी इथे घी वापरलेला आहे. घी हे छान मी दोन्ही साईडनी लावून घेणार आहे. रेडी आहे आपल्या दुधी भोपळ्याचे थालीपीठ. मी दुसऱ्यांदा दाखवत आहे. कपड्यावरती थोडंसं पाणी आपण शिंपडवून घेणार आहोत आणि पिठाचा गोळा घेऊन हाताला थोडंसं पाणी लावून छानपैकी आपण थापून घेणार आहोत थालीपीठं. खूप छान अशा चवीला लागतात. तुम्हाला जर नाश्त्याला किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी खूप छान हा रेसिपी आहे. तव्याला छान तेल लावून घ्यायचं आहे.
तेल लावून झालं की त्यामध्ये आपण ह्या पद्धतीने थालीपीठ टाकून घेणार आहोत. 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. दोन्ही साईडने थालीपीठ छान भाजून घेणार आहोत. तूप लावायचं आहे. खूप छान अशी रेसिपी तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.